एकेकाळी अलादीन नावाचा एक गरीब मुलगा आपल्या आईसोबत राहत होता. एके दिवशी एक श्रीमंत अनोळखी व्यक्ती अलादीनला शोधत त्यांच्या घरी आला. मी एक व्यापारी आहे, त्याने अलादीनच्या आईला सांगितले. मी अरबस्थानातून आलो आहे. मला तुझ्या मुलाला माझ्यासोबत एका छोट्या कामासाठी घेऊन जायचे आहे. पण मी त्याला इतके पैसे देईन की तू आता गरीब राहणार नाहीस. अलादीनच्या आईने लवकरच होकार दिला, कारण त्यांना खरोखरच पैशांची गरज होती. तथापि आपण व्यापारी असल्याचे सांगणारा अरबी खरोखर जादूगार होता हे तिला माहीत नव्हते. दुसऱ्या दिवशी अलादीनने सामान बांधले आणि व्यापाऱ्यासोबत निघून गेला. त्यांनी अनेक तास प्रवास केला. त्यानंतर व्यापारी थांबला. अलादीनला आश्चर्य वाटले, कारण ते एकटे ठिकाण होते आणि कुठेही काहीही नव्हते किंवा कोणीही नव्हते. व्यापाऱ्याने खिशातून काही रंगीत पावडर काढली. मग त्याने ते जमिनीवर फेकले आणि दुसऱ्या क्षणी आजूबाजूला धुराचे लोट पसरले. धूर निघून गेल्यावर अलादीनला जमिनीत गुहेसारखे मोठे उघडे पडलेले दिसले. व्यापाऱ्याने अलादीनला गुहेच्या आत जायला सांगितले. तुम्हाला आतमध्ये बरेच सोने दिसेल, जे तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही पाहणार नाही. तुम्हाला पाहिजे तेवढे घ्या. गुहेच्या आत तुम्हाला एक जुना दिवा देखील दिसेल. फक्त माझ्यासाठी ते काढा. अलादीनला संशय आला, पण तो गुहेत शिरला. आतमध्ये त्याने गुहा सोन्याने भरलेली दिसली. त्यांनी आपले खिसे सोन्याने भरले आणि जमेल तेवढा खजिना भरला. जेव्हा त्याला आणखी सोने घेता आले नाही, तेव्हा त्याने दिवा शोधला आणि तो सापडला. ते जुने आणि गालिचे होते. त्याने दिवा घेतला आणि त्याला मदत करण्यासाठी व्यापाऱ्याला हाक मारली. आधी मला दिवा दे, व्यापारी म्हणाला. अलादीनला भीती वाटत होती की जर त्याने व्यापाऱ्याला दिवा दिला तर तो त्याला तिथे सोडून जाईल. तर तो म्हणाला, कृपया आधी मला बाहेर काढा. व्यापाऱ्याला राग आला आणि त्याने खिशातून आणखी काही पावडर काढली. त्याने ती गुहेत फेकले आणि गुहेचे उघडणे एका मोठ्या खडक्याने बंद झाले. अलादीन घाबरला. कोणीतरी येईल आणि मदत करेल या आशेने तो आत थांबला आणि ओरडला. पण बरेच तास उलटून गेले आणि कोणीच आले नाही. अलादीन एकटाच बसला होता.
म्हणून त्याने दिवा साफ करायला सुरुवात केली. अचानक खोलीत एक विचित्र धुके पसरले आणि आवाज आला, माझ्या गुरुजी, मी या दिव्याचा जीन आहे. तुझी इच्छा काय आहे? हा एक मोठा माणूस होता जो खूप विचित्र दिसत होता आणि अलादीन त्याला घाबरत होता. पण अलादीनने सांगितल्याप्रमाणे तो करेल असे त्या जिन्याने त्याला आश्वासन दिले. मला माझ्या घरी घेऊन जा, तो म्हणाला. पुढच्या क्षणी अलादीन घरी आणि त्याच्या आईसोबत होता. त्यांनी एकमेकांना मिठी मारली आणि अलादीनने तिला त्याच्या साहसाबद्दल सर्व सांगितले. अलादीनने पुन्हा जिनीला बोलावले आणि तो दिसला, पण आता ते त्याला घाबरले नाहीत. त्याने जिनीला एक राजवाडा मागितला आणि लवकरच ते जुन्या झोपड्याऐवजी एका सुंदर राजवाड्यात राहत होते, जिथे अलादीन आयुष्यभर राहिला होता. लोकांना श्रीमंत अलादीनबद्दल माहिती मिळाल्याने तो अधिक प्रसिद्ध झाला. त्याच्या आईने हिऱ्यांनी भरलेली एक मोठी टोपली नेली, ज्यामुळे तिला आपल्या मुलीचा हात मिळवण्यासाठी सुलतानाच्या राजवाड्यात प्रवेश मिळाला. जिनीच्या मदतीने ते स्वतःला श्रीमंत म्हणून स्थापित करू शकले आणि सुलतानच्या मागण्या पूर्ण करण्यास सक्षम होते. आता त्याचे लग्न सुलतानच्या मुलीशी, राजकुमारीशी झाले होते आणि ते खूप आनंदी होते. जादूगारानेही अलादीनबद्दल सर्व ऐकले. जुने दिवे बदलून नवीन देणारा एक म्हातारा असल्याचे भासवत तो अलादीनच्या राजवाड्यात आला. अलादीनने राजकन्येला रहस्यमय दिव्याबद्दल सांगितले होते. ती जादूगाराला देण्यासाठी मिळाली. दिवा पाहताच त्याने तो ओळखला आणि तो पकडून पळून गेला. त्याने जिनीला बोलावले आणि तो आता नवीन मास्तर होता. अलादीनचा राजवाडा इथून दूर वाळवंटात हलवा, तो म्हणाला. जेव्हा अलादीन घरी परतला तेव्हा त्याला त्याचा महाल किंवा त्याची राजकुमारी आणि आई सापडली नाही. तो खूप काळजीत होता. पण नंतर लक्षात आले की हे त्या दुष्ट जादूगाराचे काम असावे, ज्याला बदला घ्यायचा होता. अलादीनने खूप विचार केला आणि त्याला आठवले की त्याच्याकडे जादूगाराने दिलेली अंगठी होती आणि ती अजूनही त्याला मदत करू शकते. त्याने अंगठी घासली आणि दुसरा जिन दिसला. माझी राजकुमारी जिथे असेल तिथे मला घेऊन जा, त्याने जिनीला आज्ञा केली. पुढच्या क्षणी अलादीनला त्याच्या राजवाड्यात वाळवंटात सापडले.
त्याची राजकुमारी तिथे होती आणि ती सुरक्षित असल्याचे पाहून त्याला आनंद झाला. दुष्ट जादूगरही तिथे होता आणि जादूगाराच्या शेजारी एका टेबलावर जादूचा दिवा ठेवला होता. काय चालले आहे हे जादूगाराच्या लक्षात येण्याआधीच अलादीनने पटकन उडी मारून दिवा पकडला. त्याने पटकन दिवा चोळला आणि पहा, जिन्न दिसला. माझ्या गुरुजी, जिनी म्हणाली, मला पुन्हा तुमची सेवा करायला खूप आनंद होत आहे. तुला काय हवे आहे? त्याने विचारले. अलादीनने जादूगाराकडे पाहिले आणि म्हणाला, माझी इच्छा आहे की तुम्ही या दुष्ट जादूगाराला वेगळ्या ठिकाणी पाठवा, जिथून तो पुन्हा कधीही परत येऊ शकणार नाही किंवा कोणाचेही नुकसान करू शकणार नाही. माझ्या स्वामीसाठी तुमची इच्छा असेल, जिनी म्हणाली आणि दुष्ट जादूगर अदृश्य झाला. पुन्हा कधीही परत येणार नाही. जिन्याने अलादीनला त्याच्या राजवाड्यात परत नेण्यास मदत केली. तेथे अलादीन त्याच्या राजकुमारी पत्नी आणि त्याच्या आईसह आनंदाने राहत होता. अलादीन आणि त्याच्या कुटुंबासह जिनी देखील तेथे होता आणि ते आनंदाने जगले. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.